महाराष्ट्र सुरगाणा बारहे कोंटबी गावाजवळील जंगलात भीषण आग लागल्याची घटना घडली ही आग चोवीस मार्चच्या रात्री आठ ते नऊच्या सुमारास लागली असून आगीने रौद्र रूप धारण केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आग विजविण्यासाठी गावकऱ्यांसह सरपंच आणि पोलीस पाटील यांनी शर्थीचे प्रयत्न केले ग्रामस्थांनी एकत्र येऊन आग विजवण्यासाठी जीवावर उदार होऊन प्रयत्न सुरू केले अखेर स्थानिकांच्या अथक प्रयत्नांमुळे आग आटोक्यात काही प्रमाणात आटोक्यात आणण्यात यश आले या घटनेनंतर गावकऱ्यांनी वन विभाग आणि प्रशासनाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे सुरगाणा तालुक्यातील जंगल भागामध्ये नियमित देखरेख आणि संरक्षण उपाययोजना करणे अत्यावश्यक असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालावे आणि जंगलामध्ये आगींचे प्रमाण रोखण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे या आगीत वनसंपत्तीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे जंगली प्राणी आणि पर्यावरणावर याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता असून या संदर्भात वन विभागाने तात्काळ पंचनामा करून योग्य ती कार्यवाही करावी अशी ही मागणी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी सुरेश हार्डस सुरगाणा अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा